आज बिगुल वाजेल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण अनेक महत्त्वाचे विषय आहेत. 29 महापालिकांची निवडणूक एकाच टप्प्यात होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. गणेश पुन्हा तुमच्याकडे येईल. सध्या सगळ्याच पक्षांनी कंबर कसलेली आहे आणि त्याचबरोबर 50% आरक्षण मर्यादेचा देखील मुद्दा आहे, त्या संदर्भात काही माहिती आहे का?
नक्कीच खरं तर दोन महानगरपालिका आहेत ज्याचा खरं तर 50% जास्त आरक्षण आहे ते पडलेलं पाहायला मिळतं, ते म्हणजे नागपूर आणि चंद्रपूर या दोन महानगरपालिकेच्या निवडणुका सोबत घेतल्या जातील की नाही यावर देखील प्रश्नचिन्ह होता. मात्र जी सूत्रांकडून माहिती मिळते त्या पूर्ण 29 महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या सोबत आहेत त्या घेतल्या जाताना पाहायला मिळणार आहे. कारण की कोर्टाने कुठेही असं नमूद केलेलं नाहीये की ज्या पद्धतीने यांचं जरी आरक्षणची मर्यादा ओलांडली असली तरी देखील याच्या निवडणुका घेऊ नका असं कुठेही स्पष्टता करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळेच या 29च्या 29 महानगरपालिका गेल्या काही वर्षांपासून खरं तर रखडलेल्या पाहायला मिळत होत्या आणि याच्या निवडणुका आता निवडणूक आयोग आहे ते आज 4 वाजता घोषित करते हे स्पष्ट झालेलं पाहायला मिळतंय. Dinesh Waghmare पत्रकार परिषद घेतील राज्य निवडणूक आयोगाची आणि ह्या सगळ्या संदर्भातला कार्यक्रम आहे तो घोषित करतील. ज्यावेळेस खरं तर ही पत्रकार परिषद सुरू होईल आणि त्यानंतरपासूनच खरं तर आचारसंहिता देखील आहे ते लागू होताना पाहायला मिळणार आहे. कारण की गेल्या अनेक वर्षांपासून आहे या निवडणुका रखडल्यानंतरून कधी निवडणुका होतील, कारण की या अगोदर देखील आरक्षणाच्या सोडत देखील आहे ते दोनदा पार पडल्या होत्या, त्यानंतरून तिसऱ्यांदा आरक्षण सोडत आहे ती झाली आणि त्यानंतरून देखील निवडणुका होतील की नाही हा प्रश्नचिन्ह होता. मात्र कोर्टाने स्पष्ट केलं होतं की 31 जानेवारीच्या अगोदर खरं तर या सगळ्या निवडणूक प्रक्रिया आहे त्या पूर्ण करण्यात याव्या. त्यामुळे ह्या निवडणुकीच्या प्रक्रिया आहे ते राज्य निवडणूक आयोगाकडून पूर्ण होताना पाहायला मिळणार आणि त्याच पद्धतीने खरं तर या कार्यक्रम देखील आहे तो तयार केलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर ज्या निवडणूक अधिकारी म्हणून ज्यांची नेमणूक करावी लागते त्या देखील नेमणुका निवडणूक आयोगाच्या वतीने आहे त्या केलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आज जेव्हा कार्यक्रम केला जाईल त्यामध्ये याची मत मोजणी असेल ती कधी होणार आणि मतदानाची प्रक्रिया कशा पद्धतीची असेल या सगळ्या संदर्भामध्ये आहे ते निवडणूक आयोग घोषित करेल. त्याचबरोबर प्रामुख्याने एक मुद्दा आहे तो सगळ्यात गाजला होता ते म्हणजे दुबार मतदानाचा मुद्दा आणि दुबार मतदानाची यादी देखील आहे ते निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर टाकली जाईल हे देखील निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस आज अंतिम यादी आहे ती खरं तर प्रसिद्ध करणार आहेत आणि त्याचबरोबर ही दुबार मतदानाची यादी देखील आहे ती जाहीर होते का हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की विरोधकांकडून वारंवार या सगळ्या संदर्भामध्ये टीका देखील आहे ते झालेली होती. त्यामुळे आता ही दुबार मतदान यादीचा प्रश्न आहे तो देखील सुटतोय का आणि त्याचबरोबर ही प्रसिद्ध केली जाते का हे देखील बघणं गरजेचं आहे. कारण की थोड्या वेळापूर्वीच Aditya Thackeray यांनी देखील या सगळ्या संदर्भामध्ये एक ट्विट केलेलं पाहायला मिळतंय आणि या ट्विटच्या माध्यमातून देखील पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर ताशेरे आहेत ते Aditya Thackeray यांच्याकडून उपस्थित केलेले बघायला मिळतंय. कारण की महानगरपालिकेची एक खरं तर जाहिरात आलेली आहे मुंबई महानगरपालिकेची आणि त्या जाहिरातीमध्ये दुबार मतदानाची यादी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे आणि अंतिम यादी आहे ती देखील वेबसाईटवर टाकले अशा पद्धतीची ही जाहिरात होती. मात्र Aditya ठाकरेंकडून असं स्पष्ट करण्यात येत आहे की कुठल्याही पद्धतीची ही यादी आहे ती अद्यापही प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. मात्र 15 तारीख ही शेवटची तारीख होती आणि त्यामुळे अवघ्या काही वेळामध्ये ही यादी देखील आहे ती देखील निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आहे ते पाहता येणार आहे आणि दुबार मतदानाची यादी देखील आहे ती पाहता येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात ह्या प्रसिद्ध झाल्यानंतर खरं तर 4 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख असणारे Dinesh Waghmare यांची पत्रकार परिषद होईल आणि या पत्रकार परिषदेमध्ये आहे ते स्पष्ट करतील की कोणत्या दिवशी हे मतदान प्रक्रिया आहे ती पार पडेल आणि त्यानंतर मतमोजणी आहे ते कधी पार पडणार. मात्र 31 जानेवारीच्या आतमध्येच ही सगळी प्रक्रिया आहे ती पूर्ण होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यामध्येच कुठेतरी मुंबईसारख्या महानगरपालिकेकडे सगळ्यांचं विशेष लक्ष लागलं होतं, त्यामुळे नवीन महापौर मिळतात का हे देखील बघणं गरजेचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.